नमस्कार, मी पंजाब डख. आज आलो आहे मी सांगली जिल्ह्यामध्ये आटपाडी. आटपाडी म्हणजे हे पूर्वीचा दुष्काळ पट्टा होता, पण या ठिकाणी लिफ्ट इरिगेशनमुळे आता हे इथं हरित क्रांती झाली. आणि मी खास करून आलो आहे, हे मोठे शेतकरी ते तानाजी पाटील आहेत आणि तानाजी पाटील पाटील यांच्या शेतामध्ये या ठिकाणी आंबा पाच हजार आहे आणि पुष्पामधलं ते चंदन देखील इथं एक हजार चंदन आणि नारळ देखील आहे. ही दीडशे एकर जमीन आहे आणि या ठिकाणाहून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस. म्हणजे या राज्यामधलं हे आता जे वारं सुटलंय हे कंप्लीट चोवीस तारखेपर्यंत असं वारं ना- राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पंचवीस तारखेला हे वारं बंद होणार आहे. पण राज्यात मात्र आज अठरा, एकोणीस आणि वीसच्या दरम्यान राज्यामध्ये अं, सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा, लातूर, अं, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर बुलढाणा, अक- अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, त्याच्यानंतर परभणी, जालना, अं, बीड या भागामध्ये सरी सरी ह्या दोन दिवसमध्ये राहणार आहे, दोन तीन दिवस राहणार आहे. खूप काही मोठा पाऊस पडणार नाही, भाग बदलत पडणार आहे, सरी पडणार आहेत आणि आज ज्यांचं सो- सोयाबीन पेरलेलं आहे त्याला जीवदान भेटणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भ, अं, विदर्भ, पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये दोन तीन दिवस सरीचा पाऊस राहणार आहे, सर्वदूर नसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मग पाऊस कधी येणार? तर राज्यात मात्र वीस ते चोवीसच्या दरम्यान राज्यात अं, हवामान कोरडं राहणार आहे, वा- वारं सुटणार आहे, तुरळक ठिकाणी पाऊस स्थानिक वातावरण पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र पंचवीस नंतर, चोवीस पंचवीस नंतर हे जे वारं सुटलेलं आहे हे सगळं बंद होणार आहे आणि बंद झाल्याच्या नंतर राज्यामध्ये पंचवीस पासून राज्यामध्ये परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस असा पाऊस वाढत वाढत जाणार आहे. त्याच्यानंतर राज्यात मात्र एकोणतीस, एकोणतीस, तीस.